नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ज्या शेतकरी बांधवांनी 1 रुपयामध्ये आपला पीक विमा उतरवलेला आहे आणि त्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विमा हा मिळालेला नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये जो काही दुष्काळ पडलेला आहे, मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षाही कमी पाऊस पडलेला आहे आणि यामुळे सर्व राज्यांमध्ये दुष्काळ जाहीर करावा अशी शेतकऱ्यांची मागणी देखील जोर धरत आहे. परंतु मित्रांनो, आता या कमी पावसामुळे जे शेतकरी बांधवांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्या शेतकरी बांधवांनी आपला 1 रुपयामध्ये पीक विमा हा काढलेला आहे, अशा शेतकरी बांधवांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचा मार्ग हा शेतकरी बांधवांचा म्हणजे मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरी एवढा पाऊस झाला नसल्यामुळे शेतकरी बांधवांची चिंता वाढलेली आहे आणि अशामध्येच आता राज्यात कोरडा दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी देखील जोर धरू लागलेली आहे. ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतातील पिकांचा पीक विमा हा काढलेला आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता लवकरच शेतकरी बांधवांना पीक विमा आणि नुकसान भरपाईही मिळणार आहे. या संदर्भामध्ये शासनाने 18 सप्टेंबर 2024 रोजी जो GR काढलेला आहे, तर त्या GR नुसार राज्याच्या हिश्श्यापोटी शासनाने विमा कंपन्यांना 61,92,35,981 रुपये एवढा निधी हा अनुदान वितरित करण्यास मंजुरीही दिलेली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आता त्यांचा पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. महाराष्ट्र राज्यात 5 विमा कंपन्यांच्या माध्यमातून शासनाने पीक विमा योजना ही राबवलेली आहे. तर मग त्या 5 कंपन्या कोणत्या आहेत तेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांचा पीक विमा हा उतरवला होता. तर केंद्र शासन आणि राज्य शासनाचा हिस्सा मिळून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा संरक्षण हे दिलं जातं. तर मित्रांनो, आता अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर मराठवाड्यातील इतर जिल्ह्यात सुद्धा पावसाचा मोठा खंड असल्यामुळे तेथेही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे.
आणि त्यामुळे आता विमा कंपन्यांकडून पीक विमा अंतर्गत नुकसान भरपाई मिळवण्याची प्रतीक्षा ही शेतकरी बांधव करत आहे. शेतकरी मित्रांचं जे काही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे तर त्याची नुकसान भरपाई ही लवकरात लवकर शेतकरी बांधवांना मिळावी एवढी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहेत आणि शेतकरी बांधव याची मोठ्या प्रमाणावरती प्रतीक्षा देखील करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
मित्रांनो, आता भारतीय कृषी विमा कंपनीने केलेल्या मागणीनुसार भारतीय कृषी विमा कंपनी विम्याची मागणीही केली होती. त्यामुळे आता पुढील ज्या काही विमा कंपन्या आपण पाहणार आहोत, तर या विमा कंपन्यांमार्फत हा निधी आता आपल्या शेतकरी बांधवांना वर्ग केला जाणार आहे. त्यामध्ये पहिली जी विमा कंपनी आहे तर ती म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी, दुसरी कंपनी आहे Bajaj Allianz general insurance company, त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची कंपनी आहे ती म्हणजे ICICI Lombard general insurance company, चौथी कंपनी आहे HDFC Ergo general insurance company आणि पाचवी जी कंपनी आहे ती म्हणजे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी. मित्रांनो, आता ह्या ज्या काही पाच कंपन्या आहेत तर या पाचही विमा कंपन्यांना 61,52,35,981 रुपयांचा राज्याचा हिस्सा हा वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा आणि नुकसान भरपाईची जी रक्कम आहे, ज्या शेतकरी बांधवांनी आपला 1 रुपयामध्ये पीक विमा हा भरलेला होता तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर ही पीक विमा असेल नुकसान भरपाईची रक्कम पोहोचवण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.